मी गडदा काढायला आलोय, बघूया आता किती भेटले. नमस्कार मित्रांनो, मी KUNAL KULE स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण खेकडे पकडणार आहोत बरणीतून, म्हणजे गडदे म्हणतात त्याला, कोकणातली पद्धत आहे गडदे. तर गडदे लावून आपण किरव्या पकडूया. तर गडदे हे सकाळी काढायला जायचे असतात आणि संध्याकाळी लावायचे असतात, आणि सकाळी काढायला जायचं म्हणजे त्यात खेकडे सापडतात. तर चला बघूया कसे लावतात आणि किरवे भेटतात का. तर गडद्यात काडू लावण्यासाठी आपल्याला गवत लागणार आहे, तर गवत आपण काढायला जाऊया. काडू मी सकाळी शोधून ठेवलेले, म्हणजे दुपारी 2 वाजता, सकाळी नाही दुपारी शोधलेले. तर आता आपल्याला फक्त गवत पाहिजे, म्हणजे काडू त्याच्यात टाकायला आणि गडद्यात लावायला. तर हा बघा, हा आपण गवत काढून घेतोय आता काडू लावण्यासाठी. तर हा बघा, मी एवढा गवत काढून घेतलाय, जरासा काढतो परत. तर एवढा गवत काढून घेतलाय. तर आता ह्याच्यात काढू टाकून घेऊ. तर हा जरा मी गवत तोडतो इथून, खूप मोठा आहे गवत तोडलाय, इथून पण तोडतो, म्हणजे कसा एकदम व्यवस्थित होईल. ह्याच्यात आता काडू टाकून घेऊया आपण. हा बघा, असा करतोय. आता ह्याच्यात काडू टाकतो मी, तुम्ही काही लावू शकता, आतड्या लावू शकता. काडू टाकून घेऊया आपण. काडू ना चेचले एका डब्यात, म्हणजे ते जिवंत राहणार नाही, पण ते जिवंत आहेत, लवलवत आहेत थोडे. तर आपले हे एवढेसेच काडू आहेत, थोडेसे आहेत, किरवी आली पाहिजे. तर आता आपण ला अशी गोल करूया आणि अशी करूया. ओके, हे बघा अशी करून घेतले मी. हे पडतील वाटतंय मला. तर ह्याला अशी या रशीत बांधून घेतो मी, म्हणजे पडणार नाही ते. गोल फिरवून घ्यायचे आणि त्याचा गाठ बांधतो.
रस्सी छोटी पडली, गडद्याला लावायला लागेल आपल्याला. तर गडदा आपण असंच लावूया, म्हणजे इथे एक रशी लागेल अजून गडद्याला लावण्यासाठी. तर मी आणतो गडदा आता. तर हा आपला गडदा आहे, हा बघा, हा गडदा आहे आपला प्लास्टिकच्या बरणीचा. मी हा कसा करतात तो पण दाखवीन तुम्हाला, पण आधी हा लावून घेऊया. तर हा बघा, ह्याला मी बांधतो अशी गाठ, कारण झाकणाला फिट्ट बसला पाहिजे, किरव्या नाही तर काढून नेतील. बस दोन गाठी. तर ह्या गाडद्याचा मी झाकण काढून घेतो. तर आता ह्या झाकणात आपण ही रशी टाकूया आणि ह्याला फिट करूया. तर हा बघा, रशी जाड आहे, हे जायला पाहिजे, होल थोडा मोठा पडायला पाहिजे. ओके, तर दुसरे पण टाकून घेऊया. तर हा बघा, हा अशा प्रकारे राहिला आहे सेट एकदम. तर आता बांधून घेऊया ह्याला, वरती गाठ बांधूया. गडदे 7-8 लावायला पाहिजे होते, पण माझ्याकडे तेवढे काढून आहेत. तर हा असा लावून घेऊया आपण, असा नीट एकदम झाकण लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला गडदा तयार आहे. त्यातमध्ये आता खायला किरव्या जातील आणि अटकतील, परत त्या बाहेर नाही येऊ शकत, त्यांना रस्ताच नाही, कारण हा असा जाताना उघडेल, परत येताना नंतर त्या आतमध्ये गेल्यावर बंद होईल. तर आपल्याला किरव्या अशा सापडतील. तर चला आपण जाऊया नदीत लावायला ह्याला. तर आता या गडद्याला आपण नदीत चेपूया म्हणजे, आणि सकाळी काढायला जाऊ, बघूया किती भेटतात. तर आपला नदीचा रस्ता इकडे आहे. आता संध्याकाळचे वाजले 4. हा गडदा संध्याकाळी लावायचा, दुपारी लावला तर माहीत नाही भेटत असतील, कधी लावलाही नाही मी, पण आता एक दिवशी लावून बघू. तर आता हा लावून येऊया आपण नदीत गडदा. तर चला ह्याला कसा लावतात तो आपण पाहूया. तर मी गडदा घेऊन आलो आहे, बघा माझ्या हातात गडदा आहे. गवत आणि झाडी खूप झाले, तोडायला पाहिजे. उद्या तोडायला येईन मी झाडी, जरा साफसफाई.
इथून जाऊया. फणसाच्या ढावात मी लावतोय आता गडदा. त्याच्या खालती कोकणीचा ढाव आहे, तिथं पण चांगल्या भेटू शकतात किरव्या. एकदम कोवळं ऊन पडलंय आता संध्याकाळचं. तर फणसाच्या ढावात जाण्यासाठी इथून रस्ता होता, हाय वाटतंय. झाडे आले खूप, पण चला इथनंच जातो. तर गडदा आपण फणसाच्या ढावात चेपूया. रस्ता खूप हे आहे. हा बघा समोर कोळी आला. हा बघा, वाकून जातो मी. एकदम भारी रस्ता आहे मित्रांनो, बारीक. आणि हे बघा पाकाडी. हा आपला पालडीचा ढव आहे, हा आपला फणसाचा ढव. तर आपण फणसाच्या ढावात लावूया गडदा. इथे भेटण्याचे जास्त चान्स आहेत किरव्या. तर आपण फणसाच्या ढावात गडदा चेपूया. चांगल्या जाड्या भेटल्या पाहिजेत. हा बघा, मी इथं गडदा चेपतो. हा बघा इथं इथं पाणी भरपूर आहे नदीला. गडदा छोटा आहे, मोठ्या वरती जाणार पाहिजे आता. तर मी तर इथं गडदा चेपतोय आता. तर मी इथं गडदा चेपतोय. हा बघा इथं पाणी फुल आहे खूप आणि किरव्या येऊ शकतात. तर मित्रांनो, तिथं गडदा राहत नव्हता आणि दगडी खूप आहेत, तर मी दुसऱ्या जागी लावतो गडदा. तर बघूया, जागा शोधूया आता गडदा लावण्यासाठी. इथे जागा नव्हती म्हणून आता इथे करतो. बघूया किती भेटतात किरव्या. तर मी त्या ठिकाणी गडदा लावला आहे. तर आता आपण उद्या सकाळी येऊन बघूया.
उद्या सकाळी 7 वाजता आपण येऊ गडदा काढायला. बघूया किती खेकडे सापडतात. गडदा खूप छोटा आहे पण किरव्या सापडतात छोट्या गडद्यात पण. तर उद्या सकाळी भेटूया किती भेटतात आपल्याला किरव्या. तर सकाळचे 5:45 वाजलेत. मी गडदा काढायला जातोय. बघूया आता किती किरव्या भेटल्यात. व्हिडिओ डायरेक्ट टाकतो इथं जाऊन. व्हिडिओ खूप मोठा होईल नाही तर. भेटला सव्यात किरव्या. बघा पूर्ण काळोख आहे. मी गडदा काढायला आलोय, बघूया आता किती भेटल्यात. काही नाही भेटलाय. हा बघ तोडून गेले. तर मित्रांनो किरवी अर्धा तोडून गेले, जाडी आलेली. हे बघा किरवीने एक अर्धा तोडलाय पूर्ण. तर हा बघा मित्रांनो आपला गडदा तुटलाय. जाडी किरवी भेटली होती असं वाटतंय मला, कारण तारी मजबूत होत्या, त्या तुटल्यात पूर्ण आहे. बघा गडदा जास्त किरव्या अटकल्या असतील तर तोडून गेल्या असतील तारी बाजूच्या आहे बघा त्या बांधलेल्या. तर आता आपण चांगला गडदा लावू एका दिवशी, उद्या परवा. त्यात आपण चांगला आतड्या टाकू म्हणजे जास्त किरव्या भेटेल. तर हा गडदा आता काय भेटायला पाहिजे होता.